नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर आज मॅगी बनवलेली आहे. तर भात घातला या. आता कपडे भांडी आहेत अजून बाकी, पाण्याचंच लय प्रॉब्लेम चालला आहे. तर चला आता आपण पहिला नाश्ता करूया आणि मग बघू. बघा आता नाश्ता झाला या का मग बघा कशी पडते ती रोज सकाळी, जशी काय नवऱ्यानं कामवाली बाई करूनच आणली ती, माझ्या नशिबाला पडली ती भांडी. तर बघा आमच्या नशिबा लिहिलेला खेळ, भांडी आणि कपडे आणि पाणी, याशिवाय आम्ही काय करणार आहे. कामं केली, बाहेर चालली आहे, काम आहे म्हणून. तर चला जाऊया. बघा आता आम्ही चाललोय बाहेर. बघा आता आम्ही चाललो घरी, मंदिरात आलेलो. बघा कसं केलं आहे. गरवाडीमध्ये आलेलो आम्ही, मंदिर बी आहे तिथं, पाया बिया पडलो, आता चाललो. तर दत्त जयंती आहे ना म्हणून इकडचा कार्यक्रम चालू झाला आहे. जेवण वगैरे बनवायला लागले ती. तिकडे बी आज पो प्रोग्राम असेल. बघा भात बनवला, खाते गायना आली घरी, भूक लागली. तिथं पानपुरी खाल्ली आणि आली घरी.
आमच्या बिना.
या दोन वाजले तर तिला म्हटलं भरून जाता क्लासला. मी बसली बनवत म्हणे. दहा रुपयाचं खेळत काय दोन दिवस बसायचं का? एक तर पीस भेटत्यात दोन एक रुपयाला आणि आणून आणून दहाच आणतात, वीस आणते, ते बी दोन दिवस लागायचं. मग दहा रुपये दोन दिवस कमवत बसायचं. होय दीदी? हा, माणूस एका दिवसात दीडशे दोनशे कमवते आणि दहा रुपयाचं सांगते. काय रे देवा. तर चला बनवते. नाकाला काय लागलं? सर्वांनी चाय प्यायला बघा. तर अजून पाणी नाही आलं, पाणी नाही भरलंय. तर का चार वेळा पाण्याचा नंबर आला पण पाणीच नाही. तर तोवर मनी बनवत बसली, चिवनं चाय बनवलाय. तर चिव जाईल क्लासला. दिदी आहे आता, दिदी भरला अजून, कारण की आज पौर्णिमा बी आहे. म्हणजे आज पौर्णिमा, दत्त पौर्णिमा आहे. आणि यल्लमाचं म्हणजे आजच करायचं आहे का उद्या करायचं ते माहिती नाही, कारण की मी जे गुरु बनवलेलं ते करायचे, तर त्यांना ना विचारू का नको हा प्रश्न आहे. ए पिऊन घे. तर त्यांना कसं विचारू हा प्रश्न आहे.
What?
त्यामुळे मग त्यांना काही फोन केला नाही, कारण की तो कार्यक्रम आज किड्सचा कार्यक्रम असतो बांगड्यांचा, म्हणजे माहीतच असेल सर्वांना. तर जर जे आपण करत नाही ते करायचं नाही, चुकी बी नको करायला. त्या कारणानं आपलं साधं सिंपलच करणार, ज जसं आहे साधी पद्धती पाहून. तर बघा आत्ताशी पाण्याचा नंबर आला आहे, सहा वाजले, सकाळपासून वाट बघत होती. कसा अवतार होतोय माणसाला, काय बनवणार काय शूट करणार व्हिडिओ तुम्ही सांगा.
इंतजार का फल मीठा होता है.
पाणी भेटलं नाही तर मिठा काय पियाला नसल्या मरेल माणूस, माहिती आहे का. पाण्याचा लय प्रॉब्लेम असतो आमच्या इकडं. एक तर गटारातनं पाईप वरून कुणाला बोलायचं आणि काय करायचं आहे तसं काढायचं दिवस. नशिबात असेल बिल्डिंगमध्ये तर जाऊ राहायला कधी जा कधी. तर चला उरकूया, भाजी आणली. क्लासला जाऊ ना, जाऊ का? कपडे कोण आणणार? तर बघा आता चालली मंदिरामध्ये. जुब्बा क्लासला जायला भेटानाच मला, टाईमच भेटाना कसलाच. बघू आता जाऊ पुढल्या बी आठवडा जाऊ, तुझ्या पुढल्या आठवड्यात जाऊन येऊ. आहे ना गं? चाललोय आम्ही सगळी चाललोय मंदिराला. शिवपूर आहे. तर बघा आम्ही आरतीला आलोया स्वामींच्या मंदिरामध्ये.
हवा की
दोघींचा नंबर लावलेला तरी बी आल्या नाही.
साईड.
बघा आम्ही आरती झाली, आता चाललोय घरी. फुलं वगैरे घेतली आता पूजेचं सामान. कसा अवतार झाला बघ. तर म्युन्सिपाल्टी आली आहे म्हणून बघा गर्दी कसलीच नाही आज पी एम जी, नाही तर रोज जागा नसती यायला जायला. तर बघा
डोळा कसं झालं सगळं वाईट वाईट,
तिकडे काय झालंय बघू,
पूर्ण वाईट वाईट झालं. ओके.
होईल व्यवस्थित. तर बघा आता घरी आलोय, पीठ मळून घेते, चपात्या करायच्या ती. चला चला उरकूया स्वयंपाक. ठेवा आणलेत बघा बांगडे.
मग इथं ठेवलं.
हा ठेवा तिथे, फुलं बिलं ठेवा देवीवरती.
हा बस. आई मी आलेच.
दिवे जाऊ
बाई.
बस मग अजून काय मग?
होता का त्यात?
नाही. हळद कुंकू टाकू का?
भंडारा टाकायचा असतो. हळद कुंकू टाका, टाका,
आता भंडार आहे कुठे इथं? हळद कुंकू टाकू
हा टाका चालतं.
त्या ह्याच्यामध्ये?
थोडासा टिपूस टाका, लय टाकू नका.
हम्म.
तर बघा मेथीची भाजी बनवली आहे पद्धतीमध्ये, चपात्या केल्या ती त्यांनी पूजा करून घेतली आहे. तर बघा सगळं ठेवलं उघड. अहो त्याच्या मटकी ठेवा की, मटकी ठेवली ना मी तुम्हाला म्हणलं ना मटकी ह्या ते म्हणली ना, दहा वेळा बोलली तरी बहिरेवाणी करतात.
कुठं आहे मटकी?
बघा ती ठेवा त्याच्यावर.
वरती ठेव.
हां त्याच्यावर ठेवा,
किसी को मारने जाना है ना, पांच बजे जगा लेने जाना। उठना बेटा,
सगळे ठेवताय,
हं?
उसे मारने के बाद दोबारा सो जाना।
ठेवा. ठेवा बी हळद कुंकू नाही ठेवा.
थोडी काढ मला.
तुम्हाला बावळा काय तुम्ही जरा
तेरे दोस्त की बहन को कोई छेड़ रहा है, ये जानकर भी तुझे नींद कैसे आ सकती है?
तर जास्त बनवलं म्हणून म्हणलं.
नाही, तेवढीच बनवली. तर बघा आता
माझं नको दीदी.
अगं चुकीने तोंडात नाही आला.
प्रसाद वगैरे दावला याला मला, त्यांनी केलं सगळं देवीचं.
मग चुकून माझं.
तुझं तोंड येत नाही.
मी स्वयंपाक करत होती. तर आता जेवायला बसते बघा, गोगऱ्या वगैरे बनवल्या, ती कढी बनवली आहे सर्वांनी जेवायला.
शांत.
तर बघा आज रांडव पौर्णिमा होय, तर देवीचं हे झालेलं आहे आज. तर आमच्या घरात बी यल्लमाची देवी म्हणजे यल्लमा देवी आहे. तर मी बद्दल साधंच करते, बांगड्या वगैरे आणून ठेवते आणि कढी आणि हे बनवून आपलं काय म्हणते ती धान्य नाही का पाच असते ते कडधान्य, ते शिजवून देवीला नैवेद्य दावते. किंवा बांगड्या मी अशा ह्याच्यामध्ये टाकत नाही, अग्निकुंडमध्ये साधं सिंपलच करते. का आता आपल्या घरात देवी आहे आणि फक्त दोन दिवस आज उद्या आणि प परवा मग लावेल. तर ती दोन दिवस फक्त कुंकू वगैरे मी लावत नाही किंवा गळ्यात घालत नाही. मी पूर्ण महिना नाही पाळत, फक्त दोन दिवस पाळते. त्यानंतर मग मी चालू करते. कारण की मग मी जे मला गुरु बनवले बनवणार होते ना, त्यांनी मला सांगितले की सगळं हे करा करायचं नाही म्हणून. त्यामुळे मग मी जास्त हे करत नाही, म्हणजे दोन दिवस पाळते आणि मग लावायला चालू करते. कारण की ती लोकं सगळं महिनाभर पाळते, ती कुंकू लावत नाही, पांढरी साडी घालते ती आहे का नाही. तर तसं मी नाही करत, मी आपलं साधं सिंपलच करते. मी जसं करते पहिल्यापासून तसंच आत्तापर्यंत करत आलेली आहे. तर वेगळं काय करायची गरजच नाही आपल्याला. का ते आपल्याला माहिती आहे देवी कडक आहे यल्लम्मा, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं आणि चुकलं तरी ते आपल्या पोटात घेईल, तेवढंच मागणं. बघा तुम्हाला दावते, झाकून ठेव झाकून ठेवलं आहे आता मी. तर उद्या बघ पूजा करूया. तर बघा आता व्हिडिओ बनवत होते पण व्हिडिओ कोणचे बनवत तेच सुचाना. त्यात बघा ना होटाचं सालपाट काढलं तर रक्तच यायला लागलं होटात. झोप यायला लागली, त्यापेक्षा झोपतेच गप मला एवढं कळा नाही बी काय, त्यात रक्त बिराय नाही.
गोरते ती झोपली ती. मेहंदी लावायची या. गुड नाईट सर्वांना. आता झोपते मी. मी सगळे झोपलेत, मी जागी व्हिडिओ बनवण्यासाठी, पण व्हिडिओ समजा झोपते त्यापेक्षा. चला.